तर चला, इथं गणपती बाप्पाची झाली आहे पूजा सगळं. घड्याळात वाजलेले साडे अकरा. आराध्य चाललाय स्कूलला. हॅलो, हाय सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आता ग आज आहे गौरी, गौरींचं आगमन. तर गणपती बाप्पाची झाली आपल्या घरी पूजा. तर लहानी जाऊबाई आहे माझी, तिच्या घरी गौरी येत आहे. तर चला, देवाचा तांब्या आणि ते घेऊन चालली आहे. तर गौरी घ्यायची आहे आपल्याला घरात. तिचं आलेलं आहे आमंत्रण, या म्हणे लवकर. तर चला, आता तुमच्याशी शेअर करते. तर चला, इथं झालेली अशी तयारी.
म्हटलं चप्पल खाली ठेवू म्हणून त्यांना बोलवलं होतं ती.
कोणाला?
ती ना मी त्याला चप्पल खाली ठेवायची का असं.
तुम्ही येत आहे का तिथे?
बट्टर बाई लागली का?
अरे हा हा.
त्यांच्याकडे येते मी.
हां.
पण ती
चला, अशी छान रांगोळी काढलेली आहे. तर बघा, असं पूर्ण या ताई आहे ना, यांच्या इथं पण आल्या येत आहे गौराया, जाऊबाईच्या इथं पण. चला, इथं छान काढलेली आहे. छान आहे इथं बघा रांगोळी, हळदी कुंकू, सवासणीचं लेणं आहे सगळं. हा ना, सगळं ठेवलं छान आहे.
असं नाही केलं असं.
पैठणीचा पदर, पदर पैठणीचा आणि छान इथं जोडवी वगैरे. तर चला, इथं चालू आहे गौराई घ्यायची तयारी, घरामध्ये घ्यायची आहे. तर पूजा चालू आहे. इथं गौरायांना घेतलेलं आहे घरात.
ते पोराला न्यायचंय लस द्यायला.
कुठं?
लस द्यायला. हे काय हो?
राजमा. चला, असं डेकोरेशन झालेलं आहे छान. आज छान दिसतंय ना?
वेण्या बिण्या.
तो मंडपात आहे आपला.
हा ना, गजरे छान दिसतंय, वेण्या छान दिसतंय.
हे छोटी मुलगी पाय किती छान वाटत.
हा ना.
हा हा मी मागच्या वर्षी सोनूभाऊ म्हटलो होतो, तू बोल घेऊन येऊ का? डायरेक्ट गॅलरी पूर्ण पॅक होऊन लाईटिंगची गरज नाही, पूर्ण गॅलरी हायलाईट होईल.
इथं सर्व फराळाचं आहे.
सोनूभाऊ मागच्या वर्षी म्हटलं होतं, विचार झाला त्याला, म्हटलं घेऊन येऊ.
ये घेऊन चल.
इथं सर्व कडधान्य, इथं पावलं आहे.
हात जाऊन घेऊन इकडे नाही लावायचे आम्ही दिवाळी लाईटिंग लावतो.
अरे पण म्हणजे तुम्हाला
रांगोळी छान काढली ना. पोळ्यांचं पीठ आहे, पुरणाच्या पोळ्या, सार आहे, तर पुरण आहे. चला, इथं पोळ्यांची तयारी चालली आहे. इकडं भात होऊ राहिला. चला, इकडं चालू आहे पोळ्या.
दुसरे का पाहिजे. माळेगावला चांगला रोज आहे हो, इकडं नाही आहे रोज जास्त.
हा का?
इकडं चांगला रोज आहे, हलके काम आहे.
चला या जेवायला.
पुरणाची पोळी नव्हती खायची मावशीला.
मग बनवायची का?
पाणी दे ग.
फाशी को बसा, फाशी कुठे गेली?
ग्लास दे आता बाईला.
मी भाभी म्हटलं जेवायला.
नाही म्हणते.
हा ना, वेगळी पद्धत आहे त्यांच्याकडनं. हा ना, इकडची पद्धत घ्यायची भाभी आता शिकून, इकडची पद्धत घ्यायची शिकून.
माहिती.
माधवाई
पण लावते.
मग.